अ, नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण आहोत रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं. येत्या चोवीस तारखेला रुईमध्ये आदत अ, सम्राट असं एक जबरदस्त मैदान भरणार आहे bailgada शर्यतीचं. त्या संदर्भात आपण इथं आलेलो आहे. सगळ्यात पहिल्यांदा सांगा की अ, आपलं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षीस अ, यात्रा कमिटीचे सर्व बक्षीस व अ, गावातून म- बक्षिसं घेतलेली आहेत आणि एक्कावन्न हजार प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे, द्वितीय ते एकतीस हजाराचं, ये तृतीय एकवीस हजाराचं, चतुर्थ पंधरा हजार आणि पाच सहावं पाच हजार.
पंधरा, पाचवं अकरा आणि सहावं पाच हजार पाचशे पंचावन्न.
अच्छा, म्हणजे बक्षिसं चांगली मोठ्या प्रमाणात आहेत.
धन्यवाद.
मग प्रवेश फी किती असणार आहे यासाठी?
प्रवेश फी आत्ता तेवीस तारखेपर्यंत ऑनलाईन आहे पाचशे रुपये आणि मैदानात सातशे रुपये राहील.
ऑनलाईन पाचशे रुपये आणि मैदानात आ- त्या दिवशी ज्या गाड्या येतील त्यांना सातशे रुपये द्यावे लागणार आहेत.
हां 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 सातशे ऑन यासाठी ठेवलं आहे की लवकर आपलं चालू व्हावं मैदान म्हणून.
मैदान लवकर चालू व्हावं. मग अशा ऑनलाईन नोंदी काही यायला सुरुवात झालीत का?
हां हो, झाले झाले.
अरे म्हणजे चांगली सुरुवात झालेली आहे अं, म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आता हे बक्षिसाचं स्वरूप तर सांगितलं, पण तुम्ही असं पण ऐकलं मी की गटाला पण काही बक्षीस आहेत आणि फायनलच्या गाडी जी चालक असतील त्यांना सुद्धा काही बक्षीस आहेत, ती कशी आहेत?
हां ग गटपासला पण अं, म्हणजे छोटीशी ढाल आहे, सन्मान चिन्ह आहे आणि जे फायनलला गाडी चालक राहणार आहेत गाड्यांवर त्यांना स्मार्ट वॉच आहे.
सन्मान
अरे वा, म्हणजे bailgada चालकांना सुद्धा एक चांगला सुवर्णक्षण आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. त्यांना सर्वांना फायनलमध्ये जेवढ्याही गाड्या पळतील त्या सगळ्या चालकांना स्मार्ट वॉच मिळणार आहेत बक्षिसाच्या स्वरूपामध्ये. अ, मित्रांनो, अ, याच मैदानामध्ये एक आगळा वेगळा निर्णय घेतला जातोय, तो म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की झेंडा पंच उंचीवर गेला पाहिजे. म्हणजे पारदर्शी निकालासाठी जसं अंतिम रेषेला सगळे गोष्टी केल्या जातात, म्हणजे व्हिडिओ बघितले जातात, पंच वेगळे अ, व्यवस्थित निकाल बघतात, तसं सुट्टीला काही गडबड होऊ नये म्हणून झेंडा पंच सर्वांना दिसावा यासाठी झेंडा पंच उंचीवर अ, ठेवला जाणार आहे असं एक ठरलेलं आहे या मैदानात. महाराष्ट्रातील पहिले मैदान जिथून ही सुरुवात केली जाते आपल्या व्हिडिओ नंतर. काय सांगाल याबद्दल?
अ, म्हणजे गा ज्या गाड्या उभ्या असतात सुट्टीला ते तिकडच्या शेवटच्या गाडीला झेंडा पंच दिसतच नाही, त्यामुळे तिकडून पुढं पुढं गाड्या येतात, त्यामुळे काय उशीर लागतो गट सुटायला.
हां,
मग आपली कमिटीची म्हणजे सगळी पोरं असणारच खाली गाड्या म्हणजे मागं सरकवायला आणि झेंडा पंच एका जागेवर उंचीवर ट्रॉलीत उभा केला जाईल.
म्हणजे झेंडा पंच उंचीवरच राहणार आणि बाकी जे तुमचे सहाय्यक झेंडा पंच जे असणार आहे ते एक प्रकारे ते सुट्टीला व्यवस्थित गाड्या लावून घेणार आणि त्यानंतरच गाड्या सुटणार,
हां हां म्हणजे लावणार. आणि तसं पण मागं झेंडा उभा आहेत, जी गाडी पुढं सरकल त्याच्या मागं झेंडा उभा राहणार, ते गाडी बसली तर तिला निकाल नाही दिला जाणार.
आणि
निकाल देणार नाही. म्हणजे ते झेंडा पंच बघणार, ते झेंडा सोडायच्या आधी कुठल्याला काळा फ्लॅग दाखवलेला आहे तो.
हां हो खालून
म्हणजे अ, खूप चांगला एक निर्णय आहे आणि खरं तर व्हायला पाहिजे. हा एक प्रयोग म्हणून आपण या मैदानात बघतोय की झेंडा पंच उंचीवर गेल्यानंतर काय फरक पडणार आहे. गाड्या व्यवस्थित टायमिंगला सुटतील, अ, चुळ चुळबुळ होणार नाही. महत्त्वाचं म्हणजे झेंडा पंच सगळ्यांना दिसतोय, कारण सगळे सुट्टी मेकर झेंडा बघण्यासाठी पुढे पुढे येत असतात, ही एक गोष्ट आपण बघितलेली आहे.
नाही. हां हां
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूर्ण याच्यामध्ये झेंडा पंच कोण असणार आहे?
झेंडा पंच प्रसिद्धच आहेत. झेंडा पंच सुनील मुळीक म्हणून आहेत मुळीकवाडीचे, त्यांना हां त्यांना सांगितलं.
मुळीकवाडीचे सुनील मुळीक म्हणून आहेत. अ, आणि समालोचक कोण असणार आहेत?
समालोचक विकास सर कुमट्याचे आणि प्रताप तात्या झांजुर्णे.
विकास तडवळेकर.
हां, तर चांगलं आहे, चांगलं.
म्हणजे समालोचन पण चांगलं आहे. अ, याला जे लाईव्हचं प्रेक्षेपण असणार आहे ते कोणत्या चॅनल थ्रू केलेलं आहे?
ते R T live Karad.
R T live याच्या माध्यमातून येणार आहेत.
स्क्रीन पण असेल.
स्क्रीन वगैरे सगळी सोय आहे. म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं मैदान भरणार आहे आणि निकाल पारदर्शी व्हावा यासाठी लाईव्ह वगैरे सगळी सोय केलेली आहे तुम्ही.
हां, रीतसर.
अ, आता एक महत्त्वाचा प्रश्न की किती अंदाजे गाड्या येतील असा एक तुमचा अंदाज?
गाड्या येतील दोनशे दोनशेच्या आसपास.
म्हणजे दोनशे क्रॉस तर होतील असा एक अंदाज आहे, प्राथमिक अंदाज.
हा होतील.
अ, आणि फक्त आदतचं असल्यामुळं अ, लढत जबरदस्त होणार आहे, म्हणजे दुसाचा आणि ह्याचा काही फरक पडणार नाही का?
हा,
असं फक्त आदतचं घेण्यामागचं कारण काय होतं?
त्या फायनलला फायनल पण एकच होतं ना,
फायनल.
हम्म.
त्यामुळं आदत वासरांना एक नंबर गावत नाही.
हम्म.
मग त्यांनी पण एवढ्या मोठ्या गाड्यात पळून मग त्यांना काय फायदा काय, त्यामुळं त्यातलं नवीन एखादा चेहरा यावा यासाठी आपलं.
यासाठी करताय. आता अ, हे पण एक विकास सर आहेत आमचे, जे bailgada क्षेत्रातले जुने जाणते अ, bailgada चालक पण होते, मालक पण होते. अ, सांगा आता ह्या तुमच्या मैदानाचं क- जे काम आहे ते कुठवर आलेलं आहे, लोकांना कळू द्या.
काम अ, पूर्ण झालेलं आहे. सर्व शेतकरी मित्रांना महाराष्ट्रातल्या सांगण्यात येत आहे की पूर्ण ग्राउंड जर आपण बघितलं असाल तर पूर्ण काम पूर्ण झालेलं आहे आणि ह्या युवा पिढीचं खूप अ, चांगलं असं काम या रुईमध्ये आता पाहायला मिळतंय. आणि आदत वासरांना एक अ, नाविन्यपूर्ण मैदान म्हणून जर पाहायचं झालं तर अ, रुईच्या मैदानाकडे सर्वांनी आदरानं पाहावं, कारण इथं वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे इथं आदत वासरांनाच फक्त चान्स दिलात, कारण नवीन चेहरे महाराष्ट्राला दिसावेत. दुस आ एक आदत एक दुसरा जर आपण घेतला तर नवीन चेहऱ्यांना या कुठल्याही आखाड्यामध्ये संधी दिली जात नाही आणि खऱ्या अर्थानं जे उद्याचे महाराष्ट्र केसरी आहेत त्यावरून कु- त्यांना कुठेतरी अन्याय होतो त्यांच्यावर आणि त्यांना पुढं वाव मिळत नाही. पण सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वासरांना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये चांगला किंमत यावी किंवा त्यांच्या वासरांना वाव मिळावा यासाठी रुईकरांनी घेतलेलं एक आ नाविन्यपूर्ण मैदान म्हणजे एक बैल एक आदतचं मैदान हे एकच ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, सुनील मुळीक आहेत झेंडापंच, जे आमच्या वीर सरांनी सांगितलं की टॉपवर असणार आहेत आणि पाठीमागं सिटी मेकर जे चुळबुळ करतात ते इथं रुईच्या अड्ड्यामध्ये पाहायला मिळणार नाहीत. जी गाडी आरंभ रेषेपासून पुढे येईल त्या गाडीमागं झेंडा उभा केला जा- जाणार आहे भगवा. आणि जर ती गाडी जर निकालास पात्र झाली तर त्या गाडीनं मालकांनी निकालासाठी परत व्यासपीठाकडे यायचं नाही आहे, कारण झेंडा हा तुमच्या गाडी पाठीमागं असणार आहे. आणि नाविन्यपूर्ण अनेक जर म्हणायचं झालं तर अनेक अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की एक आदत एक बैल घेतला विकास, एक वेगळं तुमच्यात एक नाविन्यपूर्ण मैदान होतं आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातून बहुसंख्येने लोक इथं ये- येण्याचा प्रयत्न करणार आहेत किंवा येत आहेत. आम्हाला प- वारंवार फोन येत आहेत की एक आदत एक बैल घेतल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. अं, गौतमभाई यांचा फोन झाला, परत निंबाळकर सरांचा फोन झाला की एक नाविन्यपूर्ण मैदान आहे, आम्ही आवर्जून या मैदानाला उपस्थित राहू.
त्यांनी फोन करून आम्हाला सांगितलं आहे. आणि अनेक अ, इथं निरा असेल, पुणे भागातून असेल किंवा सांगली जिल्ह्यातून असेल, लांबून लांबून फोन येत आहेत आदत मालकांचे की आम्ही या मैदानाला आवर्जून उपस्थित राहू, तुम्ही या आणि एक नाविन्यपूर्ण मैदानाला हजेरी लावा, एवढीच विनंती. धन्यवाद.
अ, नक्कीच एक चांगला उपक्रम आहे की फक्त आणि फक्त आदत आणि बैल अ, याचमध्ये शर्यत होणार आहे. कारण अ, पैसे कमवणे हा या कमिटीचा उद्देश नाही आहे. फक्त आदत वासरांना न्याय मिळावा म्हणून हे आदत सम्राट रुईमध्ये भरवलं जाणार हे मैदान नक्कीच गाजणार आहे. त्यांच्या पूर्ण अ, ज्या पद्धतीनं त्यांनी सुट्टीच्या जागी जे निर्णय घेतलेले आहेत, अ, झेंडापंच उंचीचा असेल किंवा पारदर्शी निकाल देण्यासाठी अ, जे लाईव्हचं प्रक्षेपण केलं असणार आहे त्यांच्या माध्यमातून निकाली पंच असतील, समालोचक असतील, सगळे टॉपचे निवडले गेलेले आहेत. त्यामुळे मैदानसुद्धा टॉपचंच होणार आहे, यात काय वाद नाही. अ, फक्त एवढं होणार आहे की चांगली चांगली मातब्बर बैल येतील की नाही हे एक शंका असणार आहे, कारण त्या दिवशी अजून एक दोन मैदान असणार आहे ती. त्याबद्दल काय अ, अंदाज?
नाही, यात्रेचं मैदान म्हणलं की चांगली बैल येतातच. बाकीचे पण मैदान आहेत पण आपल्या बा म्हणजे ह्या तालुक्यात नाहीत, लांब आहेत.
लांब आहेत म्हणजे अ, ह्या तालुक्यात मैदान नसल्यामुळे चांगली चांगली मातब्बर बैल नक्कीच हजेरी लावतील असा एक अंदाज आहे.
हा. हम्म.
आणि जरी मातब्बर बैल नाहीत आली तरी पण गरिबाच्या बैलांना किंवा नवीन bailgada मालकांना यांना चमकायची चांगली संधी आहे.
हा. संध्या संध्या.
कारण ज्या मैदानामध्ये मातब्बर बैल नाहीत ना तर ते तिथं तुम्हाला चमकायची एक चांगली संधी आहे. आणि एकदा जर का तुम्ही चमकला नक्कीच अ, शंभर टक्के पुढे भविष्यात पण गुलालात राहू शकता.
हा.
मागं बघू शकता जवळजवळ फाट्याचं काम संपूर्ण झालेलं आहे. अ, सुट्टीच्या जागेची सगळी गहाण वगैरे साफसफाई झालेली आहे. अंतिम रेषेच्या पुढं जबरदस्त मोकळं जागा आहे. बैलांना राहण्यासाठी म्हणजे जागा भरपूर मोकळी जागा, सावली वगैरे हे सगळ्या सोयी इथं आहेत आहेत.
हा जागा.
अ, राहिलं आता फक्त काय बॅरिगेट्स आणि स्टेजचं वगैरे काम राहिलेलं आहे, ते आज उद्यामध्ये कंप्लीट, ह्या दोन दिवसात कंप्लीट होईल.
हा. ते दोन दिवसात होऊन जाईल.
म्हणजे मैदान पूर्णपणे सज्ज आहे या शर्यतीसाठी. अ, तर अजून काय कोणाला बोलायचे काय बद्दल?
अं, सातशे फूट अ, पल्ला आहे आणि रुंदी तेरा फूट आहे.
हा महत्वाचा उ- महत्वाचा राहिला की सातशे फूट पल्ला, तेरा फूट रुंदी आहे.
हा, म्हणजे हा आणि तेरा फूट अशी रुंदी आहे.
म्हणजे हा सातशे फूट का ठेवला कमी, कारण इतर ठिकाणी हजार असतो.
ते वासरांसाठी आपलं.
वासरांसाठी
हा लय पण लोड जाऊ नये यासाठी आम्ही एवढा पल्ला ठेवला.
आदत वासर आहेत म्हणून थोडासा नक्की नक्की ही पण एक चांगला विचार केलाय की आदत वासर आहे ती म्हणून.
ते तीन फेरं पळायचं असतात वासरांना, त्यामुळं कसं
हा
टेम्परेचरचा बी विचार झालेला आहे इथं.
नवीन नवीन वासरं, टेम्परेचर आहे, ऊन आहे.
आणि ऊन आहे, भरपूर उन्हाळा आहे.
हा
अ, आदत वासरं आहे तीन, त्यामुळं तो कुठं तर लोड होऊ नये त्यांना, त्यामुळं पल्ला कमी ठेवलेला आहे. सातशे फुटाचा पल्ला आहे, तेरा फूट रुंदी आहे, सगळ्या फाट्या समान आहेत
ते- तेरा फूट समान आहे एकसारखे.
समान समान.
आणि व्यवस्थित एकसारखे आखलेले आहेत. रान व उराटीच आहे जरा, म्हणजे
थोडं निकालाला उराट आहे, बाकी खालनं एवढी नाही उराट.
खालनी एकदम व्यवस्थित आहे, फक्त व- वरती निकालाला आलो जरा उराटीच आहे, त्यामुळं बैलांचा पण कस निघणार आहे, चालकांचा सुद्धा कस निघणार आहे, त्यामुळं नक्कीच मैदान चांगलं रंगणार आहे.
हा
अजून काय सागर शेठ वगैरे काय तुमचं मनोगत काय? तुम्ही एवढी ज-
पळायला रान व्यवस्थित आहे आणि लक्षात ठेवायचं ह्या मैदानामध्ये कुठल्याही बैलाला दुखापत होणार नाही याची पूर्ण आयोजक मंडळाने काळजी घेतलेली आहे. इथं खरटं नाहीत, अजिबात नाही, पांढरतोंडी रान आहे आणि पळण्यासाठी एकदम असं भुसभुशीत आणि व्यवस्थितरित्या बैलाला पळता यावं किंवा वासराला पळता यावं या दृष्टिकोनातून हे मैदान पूर्ण सुरक्षित या दृष्टिकोन व्यवस्थित आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी अं, नोंद घ्यायची आहे आणि सर्वांनी बहुसंख्येने या मैदानाला उपस्थित राहावे एवढीच ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि आपला निकाल लॉबी टचला निकाल आहे.
हा, महत्वाचे काय काय मुद्दे राहतात ते एकेकडून येऊ द्या, कारण तो सर्वांच्यापर्यंत पोहोचू द्या, कारण बऱ्यापैकी लोक बघतील आणि त्यांना ते कळायला पाहिजे. लॉबी टचला निकाल आहे, तास पलटीला निकाल नाही,
निकाल आहे. ला निकाल नाही.
तासपलटीला निकाल नाही.
हे क्लिअर कट. कारण काय काय ठिकाणी लॉबी टच झाली तरी गाडी फॉल पकडतात, पण इथं नाही. खरं तर निकाल हा तास पलटीलाच असायला पाहिजे, म्हणजे फॉल तास पलटीलाच असायला पाहिजे. गाडी बाद केली, लॉबीला निकाल आहे, ही गोष्ट. दुसरं अजून अंतिम रेषेला निकाल कसा असणार आहे?
पुढं कुठला पण शरीराचा कुठला पण अवयव पुढे असेल त्यावर निकाल दिला जाईल.
पाय असो किंवा तोंड जरी पुढं काढलं बैलांबाहेर तर त्याच्यावर निकाल आहे.
हा, तोंड असो पाय असो काय पण.
म्हणजे पुढचा शरीराचा कोणताही पायावर नाही, शरीराचा कोणताही अवयव अंतिम रेषेला पहिला टच करेल त्याला तो निकाल दिला जाईल त्या शर्यतीला. अजून काय कोणाचं काही राहिलेला पॉईंट तुमच्यातर्फे जो लोकांना सांगणं गरजेचं आहे?
नाही काय, आता सगळ्यांनी यावं एवढीच आमची अपेक्षा.
मैदान नक्कीच शंभर टक्के येतील, कारण ज्या प्रकारे तुम्ही रुईकरांनी मैदान भरवलेलं आहे शंभर टक्के प्रतिसाद चांगला मिळेल, यात काही वाद नाही. तमाम bailgada शौकीनांना एवढीच विनंती आहे की या चांगल्या मैदानाला आदत वासरासोबत एक चांगला बैल निवडून या शर्यतीत भाग घ्यावा आणि आपल्या कोरेगाव भागातील असेल एक आदत सम्राट सर्वांच्या समोर यावा आणि चमकावा, हीच विनंती. जय शिवराय.
जय शिवराय.